जालन्यासाठी मंजूर असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात चालू वर्षी 100 विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेला शासनाने मान्यता प्रदान केली आहे. जागतिक आरोग्य संस्थेच्या निकषाप्रमाणे देशातील लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टरांची संख्या कमी असल्याचा अहवाल केंद्र सरकारकडे सादर करण्यात आल्यानंतर त्याची दखल घेऊन केंद्राने देशभरात 124 वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी दिली आहे. त्यात 24 महाविद्यालय MAHARASHTRA साठी असून जालना या ठिकाणी मंजूर झालेले महाविद्यालय त्यापैकीच एक आहे. याबद्दल माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री हसन मुश्रीफ यांचे आभार व्यक्त केले. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी प्रवेश प्रक्रियेसाठी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे पाठपुरावा केला होता.
खूप आनंदाची गोष्ट आहे. गेल्या अनेक दिवसाचा आमचा लढा हा आज यशस्वी झालेला आहे. 100 जागा त्या ठिकाणी आता ॲडमिशन्स आपल्याकडे या ठिकाणी होणार आहेत. मुळामध्ये WHO युनोच्या यांच्या निकषाप्रमाणे डॉक्टरची संख्या ही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नाही अशा प्रकारचा केंद्राचा अहवाल त्या ठिकाणी होता. ग्रामीण भागामध्ये विशेषतः डॉक्टर नाहीत अशा प्रकारचा अहवाल होता. मग केंद्र सरकारने, मोदी सरकारने हा निर्णय घेतला की देशामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे डॉक्टर्स जास्तीत जास्त केले पाहिजेत, म्हणून 124 कॉलेज देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. त्यातला 14 कॉलेज MAHARASHTRA मध्ये देण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी झाला. खरं तर हा निर्णय बिगर काँग्रेसच्या सरकारमधला निर्णय, मोदी सरकारने घेतलेला हा निर्णय. आणि मग यामध्ये MAHARASHTRA सरकारने भूमिका घेतली जागा देण्याच्या संदर्भामध्ये, इमारतीच्या संदर्भामध्ये, स्टाफ भरण्याच्या संदर्भामध्ये. त्यामुळे आता ही गोष्ट याला मान्यता घ्यावी लागते राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेची. या राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेकडून मान्यता मिळाली आणि आता 14 कॉलेजला MAHARASHTRA मध्ये या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. आता ही आनंदाची गोष्ट आहे की खूप चांगल्या पद्धतीनं 100 जागा या ठिकाणी मिळाल्या. खरं तर हे यश कोणी एकट्याचं नाही, आमचा हा संघर्षाचा लढा आणि माननीय मोदी साहेबांनी हा निर्णय घेतला की राज्यातल्या सर्व भागामध्ये आणि त्यात राज्य सरकारने माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यामध्ये खूप प्रयत्न केले आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या संदर्भातला निर्णय घेतला आणि तो निर्णय आज या ठिकाणी झाला. त्याबद्दल मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हे मी पुन्हा सांगतो की माननीय मोदी साहेबांच्या सरकारमधून हा देशामध्ये 124 कॉलेज उघडण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. त्यापैकी 14 कॉलेज MAHARASHTRA मध्ये आणि तेही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खूप यासाठी प्रयत्न केले, त्यातून हे मंजूर झालं. मी परवाच माननीय हसन मुश्रीफ साहेबांना या ठिकाणी भेटलो. मी तुम्हाला त्याचे फोटो देऊ शकतो की बाबा आम्हाला तातडीनं या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी तुम्ही आम्हाला 100 जागा या ठिकाणी भरण्याची परवानगी द्यावी. आता भाड्याच्या जाग्यामध्ये हे कॉलेज सुरू होईल, ही जालनेकरांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे.
NTV news Marathi, Jalna.